25 वर्षीय विवाहितेचा मंचर येथे संशयास्पद मृत्यू झालाय. शुक्रवारी मध्यरात्री अचानक विवाहितेच्या आईला मुलीची तब्येत बरी नसल्याची माहिती मिळाली. ते तात्काळ सासरकडील रुग्णालयात गेले असता विवाहितेच्या नाका तोंडातून रक्त व फेस आलेला होता. तिचे शरीर काळे निळे पडलेले होते. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अनुष्का केतन गावडे वय 25 वर्ष असे मृत्युमुखी पडलेल्या विवाहितेचे नाव आहे. दिनांक 26 रोजी शुक्रवारी मध्यरात्री विवाहितेची आई स्वाती बांगर या फाकटे येथील घरी असताना त्यांचा पुतण्या हर्षल बांगर हा घरी आला व अनुष्काची तब्येत बरी नाही, तिला उलट्या होत आहेत, आपल्याला तात्काळ मंचर येथे दवाखान्यात जायचे आहे असे सांगितले. नंतर फिर्यादी स्वाती बांगर व त्यांचे पती अतुल, पुतण्या हर्षल यांनी उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे येऊन अनुष्काला पाहिले असता तिच्या नाकातोंडातून रक्त व फेस आलेला होता. तिचे शरीर काळे निळे पडलेले होते. यावेळी अनुष्काच्या आईवडिलांनी त्यांच्या सासरच्या मंडळीला विचारले असता त्यांनी अनुष्का हिला आमच्या मंचर येथील गावडे हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. तिला आम्ही उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे आणले असता डॉक्टरांनी ती मयत झाल्याचे सांगितले आहे. तेव्हा विवाहितेच्या आईने पती केतन गावडे ह्याला तुम्ही दोघे जण बुधवारी तर दिनांक 24ला आमच्याकडे आले होते, तेव्हा ती चांगली होती, तिला अचानक काय झाले असे विचारले. त्यावेळी पती केतन याने उडवा उडवीची उत्तरे दिली. 2022मध्ये ही अनुष्का ही सुमारे 2.5 महिन्यांची गरोदर होती, तेव्हा तिचा मंचर येथील गावडे हॉस्पिटलमध्ये गर्भपात केला आहे असे अनुष्का हिने तिच्या आईला सांगितले होते. त्यामुळे मुलीच्या मृत्यूबाबत घातपात आहे असा संशय मुलीच्या नातेवाईकांना असल्याने मुलीची आई स्वाती बांगर यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तर लग्नानंतर अनुष्का हिला सासरकडील लोकांनी 3-4 महिने व्यवस्थित वागवले. त्यानंतर अनुष्काचा पती केतन याने चारचाकी गाडी घेण्यासाठी माहेरकडून पैसे घेऊन ये असे म्हणून तिला दमदाटी मारहाण केली आणि सतत तो हा प्रकार करत होता. स्वाती बांगर यांच्या फिर्यादीवरून या प्रकरणी अनुष्काचा पती केतन गुलाब गावडे, सासरा गुलाब सखाराम गावडे, सासू कल्पना भावजई डॉक्टर कांचन गुलाब गावडे, जाऊ डॉक्टर शुभांगी कांचन गावडे, सर्व राहणार मंचर तालुका आंबेगाव, मुळगाव बेलसरवाडी, निरसुळगुड यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.